लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची गुड न्यूज. आता फेब्रुवारीचा हप्ता अवघ्या दोन चार दिवसामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच मार्चपासून अर्थसंकल्प सुरू होत आहे महाराष्ट्राचा. तीन मार्चपासून महाराष्ट्राचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि त्या अधिवेशनामध्ये लाडकी बहिणीचा हप्ता हा पंधराशेवरून एकवीसशे रुपयेपर्यंत होण्याची दाट शक्यता आहे. कारण वित्तमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला होता की राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली की आम्ही लगेच लाडक्या बहिणींचा हप्ता हा वाढवणार आहोत आणि तो एकवीसशेपर्यंत नेणार आहोत. आता तीन मार्चला राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू होत आहे आणि त्यामध्ये संपूर्ण राज्याचा आर्थिक परिस्थितीचा आढावा घेतला जातो. तसेच महिलांसाठी आणखीही काही नवीन योजना तयार करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. अशा प्रकारे मार्चपासून सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळू शकतात. मात्र सर्व ला लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. ई के वाय सी म्हणजे नो your customer, म्हणजे राज्य सरकारला हे लक्षात येईल की कोणत्या लाडक्या बहिणी ह्या फसव फसवणूक करून राज्य सरकारकडून हप्ते मिळवत आहेत. ज्या लाडक्या बहिणी फसवणूक करून हप्ते मिळवत आहेत अशा लाडक्या बहिणींवर अर्थसंकल्पानंतर राज्य सरकार कडक कारवाई करणार आहे. हेही सर्व लाडक्या बहिणींनी लक्षात घेतले पाहिजे. बाकी ज्या लाडक्या बहिणी नियमात बसत आहेत त्यांनी कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. त्यांना मार्च महिन्यापासून एकवीसशे रुपये दर महिन्याला मिळणार आहेत आणि हे दर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात म्हणजे दर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात म्हणजे दर महिन्याच्या वीस तारखेनंतर वीस ते पंचवीस तारखेदरम्यान हे एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ही होती महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.